नमस्कार, मी सारिका आणि सारिका लाईफस्टाईलमध्ये सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर खूप खूप धन्यवाद, तुम्हाला मी आणलेल्या पर्स आवडल्या आणि त्याचं सुपर डुपर हिट बुकिंगसुद्धा तुम्ही केलं, तर त्यासाठी खूप खूप धन्यवाद. त्याचबरोबर आता नवीन डिझाईन अजून तुमच्यासाठी घेऊन येत आहे मी. नवीन बुकिंगची पद्धत, नवीन डिझाईन, सारं काही नवं नवं परत एकदा घेऊन येत आहे तुमच्यासाठी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी मध्ये आधे पर्स शिक पर्सच्या किमती मी इथंच डिक्लेअर करणार आहे किंवा जे काही आहे त्याच्या किमती मी तुम्हाला इथंच सांगणार आहे. त्यामुळे तुम्हाला पे करायला आणि बाकीच्या गोष्टींना अतिशय सोपं जाणार आहे. तर चला बघूया काय आणलंय ताईनं तुमच्यासाठी धमाका, काय आणलंय ताईनं तुम्हाला द्यायला फ्री आणि काय काय प्रकारच्या पर्स आहेत त्या तुम्हाला आता कळतील. तर अत्यंत स्वस्त दरात आणि मस्त पीस आणि त्याचबरोबर क्वालिटीसुद्धा मस्त अशा पर्स मी मस्त मस्त तुमच्यासाठी घेऊन आलेले आहेत. बुकिंग कसं करायचं सगळ्यात मोठा प्रश्न हा आहे, बुकिंग कसं करायचं. तर आजपासून मी एक वेगळं हे चालू करत आहे. वरती तुम्हाला नंबर दिलेला आहे, याच नंबरवर तुम्ही बुकिंग करायचं आणि त्याच्या खाली जो नंबर दिला आहे तो गुगल पे फोनपे नंबर आहे, त्याच्यावर गुगल पे फोनपे करायचं. गुगल पे फोनपे जे काही आहे ते तुमचं करून झाल्यावर परत वरती दिलेल्या नंबरवर त्याचा स्क्रीनशॉट आणि तुमचा व्यवस्थित पत्ता द्यायचा. तुम्हाला आता या पर्समधल्या जे काही आहे त्याच्यातला जर तुम्हाला कोणता पर्स, प्रत्येकामध्ये पाच सहा पाच सहा रंग आहेत, तर या आता जर मी ही पर्स हातामध्ये धरली तर त्याचा स्क्रीनशॉट काढून घ्यायचा. याच्यामध्ये आता पाच सहा रंग आहेत, त्याचे मी फोटो तयार केलेले आहेत आणि त्याच्यावर एक दोन तीन चार नंबर घातलेले आहेत. त्यावेळी तुम्ही या फोनवर सांगायचं ही पाच नंबरची पर्स मला हवी आहे, हा त्याचा स्क्रीनशॉट, हा हे पैसे पे केल्याचा स्क्रीनशॉट आणि आपला व्यवस्थित पत्ता, हे सगळं आपण त्याच्याबरोबर द्यायचं आहे. म्हणजे पर्स अगदी दुसऱ्या दिवशी तुम्हाला मला इथनं पाठवता येतील. आता या पर्स बरोबर काय आहे विशेष, तुम्हाला काय द्यायचं आहे, सॉरी, तर या सगळ्या पर्स बरोबर तुम्हाला काय मिळणार आहे, तर ही देवाची तयार केलेली करन्सी नोट, म्हणजे ही शंभरची राधे राधे लिहिलेली राधा राणीची नोट तुम्हाला मिळणार आहे, याच्याबरोबर फ्री मिळणार आहे. तर याच्यावर मणिरेकी करून दिली जाईल, त्यामुळं ही राधा राणी म्हणजे स्वतः विष्णू आणि लक्ष्मी यांची ही पर्समध्ये जर तुमच्या करन्सी मणिरेकी करून राहिली तर तुमची पर्स ही पैशानं भरल्याशिवाय राहणार नाही, तुमचा मोबाईल हा पैशानं भरल्याशिवाय राहणार नाही. तर ही मनीरेकी करून एक एक करन्सी तुम्हाला पर्स बरोबर फ्री मिळत आहे. आणि दुसरी गोष्ट मिळत आहे हा क्लच, एकदम हाय क्वालिटीचा मस्तपैकीचा एक क्लच की रोज वेणी घालताना ताईची आठवण आली पाहिजे असा क्लच. सगळ्यांना किमती या क्लचच्या काय असतील हा विचार तुम्हीच करा.
तर या क्लच हा त्या पर्स बरोबर तुम्हाला फ्री मिळत आहे. तर चला आता मी तुम्हाला दाखवते की कोणत्या कोणत्या डिझाईनच्या पर्स आहेत आणि तुम्हाला बुकिंगची पद्धत तर मी सांगितलीच आहे. आता कोणत्या प्रकारच्या पर्स आहेत हे तुम्हाला मी दाखवते. माझ्या हातातली पर्स आता कुठं गेली? चला आपण या पर्समधनं या पर्सपासून सुरुवात करूया. हे जी तुम्हाला दिसत आहे पर्सची साईज, हीच पर्सची साईज आहे. ही काही फार मोठी नाहीये आणि फार लहानही नाहीये. डेली यूजच्या बाबतीत एकदम मस्त आहे. पुढं असा डिझाईनचा बेल्ट हा असाही पडला तरी छान दिसतो किंवा तुम्ही तो बेल्ट काढून नुसती अशी सुद्धा कॅरी करू शकता. दोन्ही बेल्टची सुविधा याला आहे. दोन पॉकेट याला आहे, इकडं एक आणि इकडं एक, आपल्या नेहमी असतो त्याचप्रमाणे हे बघा या बाजूला एक असा आणि इकडच्या बाजूला एक असा, असे दोन पॉकेट ह्याला आहेत. तर आता यामध्ये जे काही कलर आहेत पाच सहा कलर, तर तुम्ही काय करायचंय, ही माझ्या हातामध्ये आहे, ह्याचा स्क्रीनशॉट काढा आणि वरती दिलेल्या अनुश्रीच्या नंबरवर तुम्ही विचारा की ह्याच्यातले रंग दाखवा. मग तुम्हाला त्यात एक दोन तीन चार नंबर दिलेत मी, त्या नंबरवर ते सांगायचं ह्यातली मला तीन नंबरची, दोन नंबरची, एक नंबरची पर्स हवी आहे, ते द्यायचं. वरती लगेच इथंच मी या सुद्धा गुगल पे नंबर देते तुम्हाला, म्हणजे काम सोपं होईल म्हणून. त्याच नंबरवर खाली दिलेल्या नंबरवर गुगल पे फोन पे जे काही तुम्हाला करायचंय ते करायचं आणि त्याचा स्क्रीनशॉट परत अनुश्रीच्या फोनवर पाठवायचा. तर या प्रकारे मस्तपैकी बुकिंग करायचं आहे. किमती सांगतेय मी, दम धरा थोडासा. आणि ही आहे पहिली पर्स या डिझाईन मधली. आता तुम्हाला दाखवते की आणखीन कोणतं डिझाईन आहे. तर ही आहे दुसरी, एकदम सिंपल सोबर पर्स आहे की मागं एक हे येतंय, पॉकेट येतंय आणि पुढं दोन पॉकेट येत आहेत. त्याचबरोबर असा मस्तपैकी ह्याला बेल्ट आहे, तुम्ही मोठा करून साईड करू शकता किंवा आपण असा सुद्धा तुम्ही घेऊ शकता. म्हणजे या प्रकारचे आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा कलर आहे, तर ह्याचा स्क्रीनशॉट काढा आणि कुठले कलर मागवायचे ते तुम्हाला वरती दिलेल्या नंबरवरती कलर मागवा. गुगल पे फोन पे नंबर सुद्धा वरतीच दिलेला आहे, त्याच्यावरच लगेच पे करा. तर चला दुसरा बघूया आपण काय. सगळ्या पर्स बरोबर तुम्हाला करन्सी फ्री मिळणार आहे. ही मला इतकी पर्स आवडले ना की माझ्याकडे जर कमी पर्स असत्या ना तर ही सगळ्यात मी कुणालाच दिली नसती, एवढी पर्स मला ठेवली असती. एवढा ह्याचा कलरही सुंदर आहे आणि सगळं छान आहे. प्रत्येकाची क्वालिटी बघा तुम्ही किती सुपर आहे, एकदम सुंदर क्वालिटी आहे. आणि वर ह्याला आहे माझ्या आवडीचं कुलूप चावी, याला मी लहानपणापासूनच कुलूप चावी म्हणते की असं करून बंद होतं ते. तर हा ही आहे फक्त एक कप्प्याची पर्स आणि इथे एक छोटंसं हिडन पॉकेट आहे, म्हणजे आपला मोबाईल, मेकअप काय जे आपल्याला न्यायचं असतं तेवढंच कॅरी करून आपण जाऊ शकतो. आणि अशी कुलूप चावी ह्याची लावायची आहे.
हा सुंदरसा बेल्ट आहे याच्याबरोबर आणि वरती तुम्हाला मोठा बेल्ट सुद्धा मिळत आहे. मग कशा ह्याच्यातले कलर हवे असतील तर आता हा स्क्रीनशॉट काढा आणि सांगा की ह्याच्यातले कलर पाठवा आणि मग ते कलर पाठवले जातील आणि त्याच्यातले तुम्हाला जो नंबरचा कलर आहे तेवढा सांगा की मला तीन नंबरची पर्स हवी आहे. पर्स हवी आहे म्हणजे वरती दिलेल्या नंबरवरती लगेच फोनपे गुगल पे करायचं. बरं, सगळे कलर दोन तीन दोन तीन कलर अवेलेबल आहेत. त्याच्यानंतर जर अजून हे कलर तुम्हाला लागले तर आठ दिवस तुम्हाला थांबावं लागेल. या तयारीनंच बुकिंग करा, कारण पंधरा मिनिटाच्या आत या सगळ्या पर्स जातील आणि मग नंतर तुम्ही जे मागं राहाल त्या सगळ्यांसाठी एक आठ दिवस तुम्हाला थांबावं लागेल. सगळ्यात मोठी सूचना मी शेवट देणार आहे तुम्हाला, ती म्हणजे ही की ऑफरचा लाभ घेता येत नाही, ऑफर दिवसा असते तर आम्ही काय करू, ह्याचं सोल्युशन तुम्हाला मी देणार आहे. तर आज या सगळ्या पर्स आहेत ऑफरमध्ये, तर ही ह्याचा पण तुम्ही फोटो पाठवू शकता. आता हिचं सुद्धा तसंच झालंय मला की ही पर्स मला ठेवावी वाटतीये, पण माझ्याकडे एवढ्या पर्स आहेत की मला हे कुणीही ठेवू देणार नाहीये. हे बघा, सुंदर कलर, सगळं छानपैकी पर्स या पद्धतीनं सुद्धा कॅरी करू शकताय, या पद्धतीनं सुद्धा करू शकताय. तर ह्याला सुद्धा कुलूप चावीच आहे. कुलूप चावी मला फार आवडती, कुलूप चावीच आहे. आणि ह्याला आहेत दोन असे मोठे मोठे कप्पे. मोबाईल असू दे, पर्स असू दे, आपली अजून काही सामान असू दे, मस्तपैकी बसतं. आणि काही डब्याला वगैरे आपण आता पर्स वापरत नाही, मोबाईल हे यामध्ये मस्तपैकी बसतं. तर ह्याचा पण स्क्रीनशॉट काढा आणि ह्याच्यातही कलर आहेत, तर ह्याचे पण कलर विचारा कोणते कोणते कलर आहेत आणि त्याप्रमाणे बुकिंग करा. कलर जर संपले तर परत बुकिंगसाठी तुम्ही बुकिंग करून ठेवा, आठ दिवसानं तुम्हाला पर्स नक्कीच मिळतील. परत या पर्स बरोबर सुद्धा तुम्हाला सांगते, वरती दिलेल्या गुगल पे फोनपे नंबरवर पे करायचे आहेत आणि वर त्याच्या नका वरती दिलेल्या नंबरवरती पल ह्याची ऑर्डर बुक करायची आहे, विचारायचं आहे. मी लिहून देते तुम्हाला व्हिडिओमध्ये, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. ही आहे पर्स नंबर एक दोन तीन चार पाच, पाच नंबरची पर्स सुद्धा बॉक्स टाईप आहे, मस्त आहे. दोन्ही बेल्ट ह्याच्यामध्ये आहेत, तीन कप्पे ह्याला आहेत, इथं इथं आणि मध्ये चेनचा कप्पा आहे. क्वालिटी एकदम सुपर आहे, तुम्ही जवळनं बघा, तुम्हाला एखादी ब्रँडला पण तुमची पर्स लाजवेल की ब्रँडच्या तीन चार हजाराच्या वापरण्यापेक्षा या पर्स फार सुंदर आहेत. आपल्या प्रत्येक डेली कामासाठी अतिशय सुंदर या पर्स आहेत. भले तुम्हाला भाजी आणायला जायचंय, भले तुम्हाला अजून कुठं जायचंय, तरी सुद्धा एक पर्स सापडत नाहीये. इथं कुठं गेली?
सहा सात काय माहित नाही. चला, आणि ही आहे सगळ्यात शेवटची की मोबाईल आणि ए टी एम कार्ड किंवा काय असं घेऊन आपल्याला बाहेर जायला जे आवडतं त्यासाठी ही पर्स आहे. नुसती भाजी आणायला जायचंय, अजून कशाला जायचंय, तर मध्ये मस्तपैकी आपला मोबाईल बसू शकतो आणि इथं आपले पैसे वगैरे सुद्धा बसू शकतात. त्याच्याबरोबर सुद्धा बेल्ट तुम्हाला येणार आहे. तर आता याची सुद्धा क्वालिटी खूप सुंदर आहे. हे बघा, आता तुम्हाला मी सांगत आहे, यात तुम्ही कलर मागवू शकता. माझ्या हातातले स्क्रीनशॉट सगळे काढा, त्याच्यावर तुम्ही कलर मागवा, म्हणजे तुम्हाला जो कलर हवाय तो कलर मिळेल. कलर संपले तर थांबावं लागेल, हे लक्षात घ्या, घाई करू नका. आता सांगते तुम्हाला मी पर्सची किंमत किती आहे ते. तर या सर्वच्या सर्व पर्स आहेत साडेतीनशे रुपयाला, फक्त आणि फक्त साडेतीनशे रुपयाला. की तुम्ही बाहेर गेल्यावर या पर्सची किंमत सातशे रुपये ही नक्कीच आहे. हे सगळं पाहूनच मी तुमच्यासाठी पर्स आणलेले आहेत. फक्त साडेतीनशे रुपयामध्ये तुम्हाला मिळणार आहे पर्स, करन्सी, वर क्लच आणि फ्री शिपिंग. फ्री शिपिंगमध्ये तुम्हाला पर्स मिळणार आहे. पहिला थोडासा लॉटच हे सगळं सगळ्यांना चालेल, त्याच्यानंतर करन्सी आणि हे बंद होऊ शकतं, पर्स चालू राहू शकते. वाढलं तर एखाद्या वेळेस मग त्याच्यावर परत तुम्हाला कुरिअर चार्जेस चाळीस पन्नास रुपये वाढू शकतात. पण आत्ता तरी निदान जो आहे माल तो आहे, त्याला मी ही ऑफर ठेवलेली आहे करन्सीची आणि क्लचची. त्याचबरोबर छोटीशी आशाला राशीप्रमाणे पर्स कोणत्या वापराव्यात हे सुद्धा केलेलं आहे की तुम्हाला अजून सोपं पडावं पर्स वापरण्यासाठी. तर या शेडमध्ये ज्या फेंट फेंट होत जातात किंवा या शेडमध्ये ज्या डार्क डार्क होत जातात ते कोणतेही कलर आपल्याला चालतात. तर चला, माझ्या मते सगळ्यांना लक्षात आलं असेल की आता बुकिंग कसं करायचं आहे. हा, ज्यांचे हे प्रॉब्लेम आहेत की ज्यांना वाटतंय की ऑफर संपून जातात, आम्हाला ऑफिसमध्ये फोन नेणं आला नसतं, आम्ही रात्री आल्यावर तुमचे व्हिडिओ बघतो आणि त्यावेळी आम्हाला काहीही जमत नाही. तुम्हाला जर कोणत्याही ऑफरचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही एक हजार रुपये आधी भरून ठेवू शकता आणि नंतर तुम्ही ज्यावेळी व्हिडिओ बघाल त्यावेळी तुम्ही त्याच्या ऑफरचा लाभ घेऊ शकता. भले ती ऑफर संपलेली असेल तरीही मी तुम्हाला त्या ऑफरमध्ये ते देईल. की ज्यांचे हे प्रॉब्लेम आहेत, तुम्ही बघू शकत नाही, तुम्हाला ऑफर कळत नाही, तर त्यासाठी तुमच्या ऑफर बुकमध्ये राहतील जर तुम्ही आधी हजार रुपये पे करून ठेवले तर. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. धमाकेदार ह्याचा झाला पाहिजे असेल, आपल्या प्रत्येक मैत्रिणीच्या हात पर्समध्ये करन्सी पाहिजे, केसाला आपलाच क्लच पाहिजे, हातात आपलीच पर्स पाहिजे. मनी रेकीनं भरभरून फुल करन्सीला ने रेकी देत आहे मी की तुमची पर्स माझ्या हातातून जात आहे, लक्ष्मी मातेची करन्सी त्याच्यामध्ये आहे. तर दिवस पालटायला, कष्टाचं चीज व्हायला, पैसा शिल्लक राहायला वेळ लागणार नाही. तर चला ऑफरचा लाभ घ्या. वरच्या दोन्ही नंबर व्यवस्थित वाचा, कशावर सांगितलंय पे करायला आणि कशावर सांगितलंय ऑर्डर बुक करायला, हे तिथं नीट वाचावरती आणि नंतरच ऑर्डर बुक करा. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया, परत भेटूया नवीन कशाबरोबर तरी. तोपर्यंत टाटा बाय बाय.